श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच अशा महिला आहेत, सर्वसाधारण घरातल्या आहेत किंवा म्हणजे परिस्थिती नसते आणि आरीवर्कला ना खूप सारा पैसा लागतो आणि घरच्या घरी करण्याची इच्छा आहे. घरच्या घरी आपल्याला कुणाला नको वाटतं की आपण छान दिसावं. आता संक्रांतीला तर खूप जणी सगळ्या बायकांचे तसेच ब्लाऊज असतील आरीवर्कचे वगैरे आणि आपण कशा करणार, आपल्याकडे इतके पैसे नाही आहेत आणि हेवी जितकं हेवी करता म्हणजे करायचं म्हटलं तितके पैसे लागतात, 3000च्या पुढंच पैसे लागतात. तर त्यासाठी आपण काय करणार आहेत, आज आहे ना घरीच aari work कसं करायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि अगदी थोड्याशा पैशामध्ये आणि थोड्याशा सामानामध्येच आपण आहे ना हे बघणार आहे. आणि त्यासाठी तर काय काय लागणार आहे ना ते मी तुम्हाला पहिले सांगते. बघा, आपण हे जे आहेत अशा पद्धतीने आपण हे स्टोन दिसत नाही, हे अशा पद्धतीने आहेत ना. तुम्हाला तुमच्या साडीचा जो कलर असेल, ब्लाऊजचा जो कलर असेल त्याचा कॉन्ट्रास्ट घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे साडीचा कलर असेल तो. आणि तशा पद्धतीने स्टोन तुम्हाला असे भेटले तर असे घ्या, राऊंडमध्ये भेटले तर राऊंडमध्ये घ्या, कशा पण पद्धतीने तुम्ही तुमचे हे स्टोन घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अशा पद्धतीने ही बॉल लेस, बघू शकता तुम्ही, छोटी बॉल लेस आहे ही. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे अशी एक स्टोन लेस भेटते बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे असा ग्लू, हे बघू शकता फॅब्रिक ग्लू आहे हा. अशा पद्धतीने आपल्याला हे पण लागणार आहे. आता हे झाले आपल्या 4 वस्तू. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे कॅनव्हास पेपर. बघू शकता हे कॅनव्हास पेपर आपण काय करणार आहे आता डायरेक्टली काय करणार आहे, त्याच्यावरती पॅच तयार करून घेणार आहोत. आपण जे 5 रुपयाला 10 रुपयाला जो बाहेर पॅच भेटतो ना एक, तर आपण आता अशा पद्धतीने मी स्टोन लावलेले तर त्यानंतर त्याला आपण आहे ना साईडने आता बॉल लेस आणि स्टोनची लेस आपण असं थोडंसं चिकटून वगैरे त्याला आपण हे करून घेणार आहोत, त्याचे पॅच तयार करून घेणार आहोत. तर इतकं सामानामध्येच आपण आहे ना पूर्ण ब्लाऊज आणि ब्लाऊज करताना एकदम सिंपल सिंपल असं ब्लाऊज करायचं आहे, म्हणजेच सिंपलच शिवायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, मी माझ्याकडे आहे ते ब्लाऊज. तर हे बघा, आता मी काय केलं आहे माहिती का, स्लीव्जला अशा पद्धतीने मी माझं स्वतःच स्टिच केलेलं ब्लाऊज आहे. स्लीव्ज अशा पद्धतीने मी स्टिच केलेले आहेत. म्हणजेच हे आपले छोटीमधली लेस घेतली आहे आणि त्याचे चेक्स केलेत आणि मध्ये ना आपले मोती बसवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता त्यानंतर ना इथं पण आपण लटकन करणार आहेत आणि एक इथं ही जी बॉल लेस आणि स्टोनची लेस आहे ना, त्याने आपण आहे ना इथं थोडीशी एक छोटीशी पट्टी तयार करून घेणार आहोत आणि खाली लटकन तयार करणार आहेत. ते पण कसे करायचे ते नक्कीच मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण आत्ता खूप मोठा व्हिडिओ होईल. त्यामुळे आपण आहे ना आता पॅच कसे तयार करायचे. आणि हा आहे बॅक साईडचा गळा. अशा पद्धतीने मी सिंपल बनवले बघा, साईडने पूर्ण लेस वगैरे काहीच लावलेली नाही आहे मी. तर आपण काय करणार आहेत आता, पहिले काय करणार आहेत आपण पॅच तयार करून घेऊया आणि कसा पॅच तयार करायचा मी तुम्हाला सांगते. त्यानंतर आपण त्या आकाराचे कट करून घेणार आहोत, जेवढे पॅच लागतील तेवढे. मला I think असं वाटतं आहे, I think मला 25-30 असे पॅच लागतील. आपण सर्वात आधी पॅच तयार करून घेऊया. त्यानंतर त्या गळ्याच्या आकाराची आपण बॉर्डर तयार करणार आहोत. ही बॉल लेस, स्टोनची लेस अशी मिळून आणि त्यानंतर पॅच तयार करणार आहोत आणि ते पॅच आपण त्या जी बॉर्डर आहे त्याच्या साईडने चिकटून देणार आहोत. तुम्हाला नक्की म्हणजे नक्की ब्लाऊज आवडेल आणि कमी खर्चामध्ये आणि कुठल्याही प्रकारचे जास्त पैसे इन्व्हेस्ट न करता. चला तर आपण लगेच सुरुवात करूया आता पॅचेस तयार करायला. कंटिन्यू करू चला. बघू शकता आपण आता कॅनव्हास पेपर घेतला आहे आणि त्याच्यावरती ना आपण अशा पद्धतीने स्टोन चिकटून घेतला आहे. मी तुम्हाला अजून एक दाखवते चिकटून. हा आहे फॅब्रिक ग्लू, हा अशा पद्धतीने घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी हा असा चिकटून घेतलेला आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत ही बॉल लेस. आता हे काय करणार आहेत आपण, पहिले काय करूया आपण ह्या मापचे असे टाकून बघूया आणि त्यानंतर कट करून घेऊ. आता ही इतकी ती ना तिथं पकडायचं आहे आपल्याला, लक्षात ठेवायचं आहे कुठपर्यंत येते ती, आणि अशी कट करून घ्यायची. त्यानंतर पुन्हा एकदा आपण आहे ना असं साईडने थोडंसं ग्लू चिकटून घेणार आहोत, ग्लू लावून. त्यानंतर ही जी बॉल लेस आहे ते आपण अशा पद्धतीने सेट करून घेणार आहोत त्याच्या आकारात. आणि हे ग्लू जर दिसत असेल ना, ह्याचं काही टेन्शन घेऊ नका, कारण हा सुकल्यानंतर आहे ना बिलकुलही दिसणार नाही. त्यानंतर आपण आहे ना आता ही जी स्टोन लेस आहे ना त्याचं माप करून घेऊया आपण. ठीक आहे, अशा पद्धतीने.
जिथं येते ना तिथं असं लगेच पकडायचं बरं आपण, आणि तिथून अशी कट करायची लगेच. आता आपण पुन्हा एकदा थोडासा ग्लू लावून घेणार आहोत. हे बघा, आता ग्लू लावून झालेला आहे. आता आपण पुन्हा एकदा असं ठेवून घेणार आहोत. हे बघा, दिसतंय का तुम्हाला हा पॅच? आता आपण काय करणार आहे, साईडने अजून एक बॉल लेस टाकून घेणार आहोत, म्हणजे खूप छान वाटेल अजून पण. बघा, अशा पद्धतीने आपण हे असे पॅच तयार करून घेणार आहोत. हे बघा, मोराच्या पिसारा टाईपच दिसतंय ते सेम. तर आता आपलं इथं इथपर्यंत आपण इथं कट करून घेऊया. पुन्हा एकदा ग्लू लावून घेऊया साईडनी. थोडंसं ते सेट झालं नाही, त्यामुळं थोडंसं हलणार ते, सुकल्यानंतर एकदम पॅक होऊन जाणार ते. हे बघू शकता तुम्ही. आता मी ही लावते लास्टवाला. अशा पद्धतीने आपण आता सर्व प्रकारचे तुम्हाला जेवढे हवे आहे, जेवढे लावायचेत ना तेवढे पॅच आपण तयार. हे बघू शकता, हा झाला आहे आपला पॅच तयार. बघू शकता तुम्ही कसा वाटतोय, खूप छान वाटतोय की नाही. आणि हा ना ब्लाऊजला लावल्यानंतर इतकं छान वाटणार आहे, खूप म्हणजे खूप. आता माझं कसं आहे माहिती का, हा स्टोन खूप मोठा आहे माझा मधला, त्यामुळं हा जरासा पॅच मोठे तयार झाले. तुमच्याकडे छोटा असेल तर तुमच्याकडे छोटा पण होऊ शकतो नाही का. तर आता आपण काय करणार, थोडंसं सुकून देणार आहे, तोपर्यंत आपण हे पण तयार करून घेऊया. ओके, तर हे मी अगोदरच चिकटून वगैरे ठेवलेले होते. आता ह्यांची पॅच तयार करून घेऊया आपण. ही बॉल लेस ग्लू चिकटवला, त्यानंतर बॉल लेस चिकटवते मी आता.
त्यानंतर पुन्हा एकदा ग्लू, त्यानंतर स्टोनची लेस, आणि काय होतं माहिती का, सुकायच्या अगोदर आपल्याला जर ॲडजस्ट करायचे असेल ना तर ॲडजस्ट पण करता येते, त्यामुळं ॲडजस्ट करून घ्यायची लगेचच. हे आता असं काय होतं माहिती आहे का, चिकटतं जरा हाताला थोडंसं, असं सेट करून घ्यायचं. आणि हा खूप प्रॉब्लेम आहे ना, कंटिन्युअसली येत राहणार आहे. त्यानंतर ही स्टोनची लेस. तुम्ही काय केलं माहिती का, डायरेक्ट कट करायला घेतलं आहे. असं पण करू शकता तुम्ही, जर तुम्हाला जमत असेल तर. ह्याने काय होतं माहिती का, ग्लू थोडंसं आहे ना इकडं तिकडं, म्हणजे थोडंसं ही पहिली जी लेस आहे ना ती थोडीशी हलली जाते, त्यामुळं मग शक्यतो तुम्ही डायरेक्ट. त्यानंतर पुन्हा एकदा आपण बॉल लेस, आता काय करू, माप घेऊया बॉल लेसचं आणि त्यानंतर देऊ टाकून आपण बॉल लेस त्याच्यावरती. ठीक आहे, हे बघा मी माप घेतलेलं आहे, आता कट केली. ठीक आहे, आता पुन्हा एकदा आपण ग्लू लावून घेऊया. बघा आपला सेकंडवाला पण पॅच तयार झालेला आहे. तर पूर्ण तुम्हाला दाखवायचं म्हटलं ना तर खूप सारा वेळ जाणार आहे आणि खूप सारा मोठा व्हिडिओ होणार आहे, कारण I think मला 2 दिवस पण लागतील ह्याला. तर अशा पद्धतीने तुम्हाला पॅच दाखवलेत मी, हे घ्यायचे, त्यानंतर ह्यांना थोडंसं सुकू द्यायचं आणि त्यानंतर यांना साईडने आपण ह्याच्या आकाराचे कट करून घेणार आणि त्यानंतर डायरेक्ट ब्लाऊजला लावणार. आता आपण जे ब्लाऊजचा बॅकचा गळा आहे ना त्याला आपण लेस कशी बसवायची ते मी तुम्हाला सांगते ना लगेच.
आता ही आहे आपली ब्लाऊजची बॅक साईडची जो गळा आहे तो. आता आपण काय करणार आहे, ह्याला कसल्या प्रकारची लेस वगैरे काय बसवलेलं नाही, एकदम सिंपल बनवलेला आहे स्लीव गळा. आता हे जे ग्लू आहे तो आपण घ्यायचा आहे. त्यानंतर इथे शोल्डरपासून सुरुवात करायची, थोडं थोडं चिकटवायचं आहे बघा, तुम्हाला बघू शकता तुम्ही. आणि ग्लूचं टेन्शन घेऊ नका, कारण बऱ्याच जणांना असं वाटत असेल की किती घाण वाटतंय ते, किती विचित्र वाटतंय असं तसं, पण काही नाही, हा सुकल्यानंतर आहे ना अजिबात दिसणार नाही आहे. आपण आता ही लाईन करून घेऊया लगेच. ही आहे आपली बॉल लेस. ओके, त्यानंतर अजून थोडंसं ब्रॉड करूया, करतानाच थोडंसं ब्रॉड करा, कारण काय होईल माहिती का, म्हणजे जे आपले स्टोन लेस वगैरे असेल ना ते पण याच्यामध्ये लगेच. आता आपण लगेच स्टोन लेस बसवून घेऊया. अशा पद्धतीने आपण बॉल लेस आणि स्टोन लेस बसून झालेली आहे. आता आपण काय करूया, पुन्हा एकदा साईडने आपण यांना बॉल लेस टाकणार आहोत. तर मी ही जी पहिली चिकटवलेली आहे ना ती आपल्याला किती लागते त्या अंदाजे माप घेऊन घेते, त्यानुसार कट करून टाकते. बघू शकता आता हे घेतलेलं आहे बॉल लेस पुन्हा एकदा. त्यानंतर या अशा पद्धतीने बसून घेतलेली आहे. हे बघू शकता बॉर्डर किती छान झाली आपली तयार, दिसते ना तुम्हाला. आणि सुकल्यानंतर अजिबात काहीच वाटणार नाही आहे तुम्हाला. बघा दिसते काही बॉर्डर तुम्हाला? खूप छान. आणि त्यानंतर हे असं पूर्ण आपण आहे ना हे असं स्क्वेअरमध्ये पुन्हा आता हे थोडंसं सुकू देऊ, त्यानंतर आपण आहे ना नेक्स्ट करू, कारण काय होईल इकडं थोडंसं हल्ल्यानंतर आहे ना ते निघल, त्यामुळे थोडंसं थांबायचं आहे, काय इतकी घाई नाही आहे आपली, त्यामुळं थोडंसं मी थांबणार आहे. त्यानंतर आपण आहे ना हे पूर्ण गळा तयार करून घेऊया आणि त्यानंतर पॅच केलेले आपण इथं असे लावून देणार आहोत. आणि तुम्हाला नंतर फायनल लुक नक्कीच तुम्हाला पण आवडेल, कसं वाटतं ते ना नक्की सांगा, नक्की ट्राय पण करा तुम्ही.
अच्छी गेंद वहां पर मिली टेकऑफ की उनके पाले में। तो के अंदर डाल के कॉन्फिडेंस हाई है, विकेट की तलाश में गेंदबाज दिख रहा है यहाँ पर।
दिसते
पिछले ओवर के दो बहुत ही खूबसूरत बैट्समैन
Bond में बदलो, बॉन्ड में इन्वेस्ट करो। Earn 9 to 12% fixed returns on your Mint Wealth app. Download now.
Investments in debt securities, municipal debt securities, securitized debt instruments are subject to risk, including delay and or default in payment. Read all the